हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सर्वप्रथम सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून. मित्रांनो, आज काय हॉटेलला गेलो नाही, कारण माझी तब्येत जरा डाऊन झाली. म्हणजे असं मला कणकणी वगैरे, ताप वगैरे आल्यागत झालं, या सर्दी वगैरे सगळं जाम झालं आहे. म्हणजे मी रविभाऊला फोन केला होता की मी काय आज येणार नाही, म्हणून आता चहा पितोय घरी. नानींनी मस्त मध्ये, नानींनी मस्त मध्ये चहा बनवलाय. पवन पण पितोय चहा, म्हणजे तो चहा पित नाही, चहा आणि दूध पितो. चहा कमी आणि दूध जास्त असतं त्याच्या वाटीत. नाही तर तुम्ही म्हणता ना बारक्या पोरांना, शक्यतो बारक्या पोरांना चहा द्यायचाच नाही जास्त करून. हा ना पवन?
हा.
हा. नानींची चालली कांदा चिरायची, काहीतरी बहुतेक कांदा चिरत्यात. म्हणजे माझा अंदाज असा आहे की पोहे वगैरे करणार असत्या नानी. म्हणजे अजून तर काय मी विचारलं नाही, पण सांगतोय. होय, काय करणार आहे?
पोहेच करायचे.
पोहेच करायच्यात ना? अंदाज. भाजी आणली काल. तर भाजीवाले आमच्याकडे असं डोक्यावर भाजी घेऊन नाणी कशा ऐकायच्या तसेच आता बाया ऐकतात बघा. म्हणजे नानींची कॉपी केली बऱ्याच म्हणजे बायांनी डोक्यावर घेऊन निघतात. नाणी कॅरेट घेऊन निघायच्या, बाया ही घेऊन निघतात, गमेले घेऊन निघतात. तर मित्रांनो, थोडी तब्येत डाऊन असल्यामुळे मी काय हॉटेलवर गेलो, थोडी म्हणजे चांगलीच आहे. आणि काहीतरी एक कुठल्या तरी व्हिडिओला एक कमेंट आली होती मला की नाना तुम्ही घर कधी बांधणार आहे? मित्रांनो, घर बांधायचं आहे, पण कसं आहे, थोडं आपलं परिस्थिती थोडी जरा घर बांधायसारखी नाही आता, जरा जरा चणचण आहे पैशाची चालू, त्यामुळे घर काय बांधणार नाही मी आत्ताच. हळूहळू बांधतो. तुम्ही जर सगळ्यांनी व्यवस्थित आम्हाला आमच्या चॅनलला यूट्यूबला सपोर्ट केला तर आम्ही घर नक्की बांधू चांगलं.
आणि तसं खरं म्हणलं तर आम्ही ज्या घरात बसलोय त्याचा आमचा आम्हाला बंगला वाटतो.
हां, आणि हे आता आम्ही हा, आमच्यासाठी खरं तुम्हाला सांगायचं ना
आमच्यासाठी हा. तर बंगलाच आहे आमचा ह्यो.
हां,
तिचं आम्हाला वाटतं आमची लक्ष्मी आहे.
ह्या जे घरात आम्ही बसलोय आता, तुम्ही ह्याच्या अगोदर पण घर बघितलेलं आपलं, की दसऱ्याला एक व्हिडिओ टाकला होता, मी घराला कलर देत होतो. तर ह्याच्या अगोदर पण आपण एक व्हिडिओ टाकला होता या घराचा पूर्ण. काही पूर्ण वर्ण सप्पर आहे, म्हणजे कागद टाकलाय आणि त्याच्यावर कंजाळ आहे. खरं तर हाच घर म्हणजे मला वाटतं माझं लग्न झाल्यापासून मी ह्याच घरात राहतो. या कमीत कमी मला वाटतंय नानी किती वर्ष झालं हो?
13-14 वर्ष.
13-14 वर्ष झालं ह्याच घरात मी राहतोय. आणि ह्या घरात एवढं भारी वाटतं मला. ह्या घरात मी जर समजा आलो नाही ना, आम्ही म्हणजे कुणी, आम्ही आता तू म्हणत नाही, पण आम्ही पत्र्याची खोली पण बांधलेली नाही असं नाही, तर त्या खोलीत आम्ही झोपायला सुद्धा जात नाही. त्या खोलीत फक्त सामान आहे, आम्ही झोपतो सुद्धा ह्याच घरात. या घरात एवढं म्हणजे आम्हाला करमतच नाही शक्यतो, म्हणजे त्या घरात आम्हाला झोप व्यवस्थित म्हणजे असं करमतच नाही, त्या घरात जाऊच वाटत नाही. ह्याच घरात सगळं करमून जातं. ह्याच घरात बघा तुम्ही सगळं बघा, फ्रीज, इकडं हे आपलं किचन आहे, या दिसलं का? हे समोर नानींचं किचन आहे. ही सगळं इकडं किचन वगैरे, इकडं नानी स्वयंपाक करतात. इकडं दार आहे, दारा शेजारलं किचन आहे नानीचं. इथं फ्रीज आहे, इथं लगे नानीचं पाण्याचं भांडी वगैरे मांडायचं आहे इथं. आणि इकडं मागं नानींचं स्टोर रूम आहे या. म्हणजे इकडं काय स्टोर रूम म्हणजे काय आहे? हो का, ते डबं डबं दिसतात का तुम्हाला मागं? तो का आहे का कपडे ते, म्हणजे पातेली बितेली, ताटल्या बिटल्या, डब्यातनं सामान बिमान, म्हणजे थोडक्यात नानींचं ते स्टोर रूम आहे. तिथंच गिरण बिरण आहे बघा तिकडं आहे का. मग काय नानीला लागलं की नानी इथनं किचनमधनं तिकडं जातात आणि स्टोर रूममधनं इकडे घेऊन येते त्या, आणि इथं स्वयंपाक बनवते त्या. आणि ही मधला जी स्पेस आहे का नाही आपला, हा इथं आहे, मी बसलोय, हा स्पेस सगळ्या बाजूला ही हा एवढा स्पेस आहे का नाही का, इथून ह्या दारापासून असा एवढा इथं मी बसलोय ना इथपर्यंत, साधारण ह्या फ्रीजपर्यंत, असं इकडून असं इथून हे समोरचा ही आमचा म्हणजे डायनिंग रूम आहे आमची जेवणाची. आम्ही इथे एवढे सगळेजण जेवाय बसतो. आणि बाजूला सर वरद खरं. आणि इकडं ही मागं जी स्पेस आहे का नाही, हा हे आमचं बेडरूम आहे. इथं आम्ही झोपतो सगळेजण इथं एवढ्यात. तर ह्या घरात मित्रांनो पहिले का नाही पहिलं ह्या घरात एवढी गर्दी होती. इथं दिवाण होता, पुन्हा अजून कपाट होतं आपलं, कपडे वगैरे हे करायचं. तिथं पाठीमागं त्या असं भांड्याच्या ह्याच्या शेजारी इकडं जी या कोपऱ्यात जागा दिसते तिथं कपाट होतं. म्हणजे ह्या घरात एवढं सामान होतं, पण ह्या घरात एवढं मस्त वाटतं, करमतच नाही आम्हाला. हाच आमचा म्हणजे बंगला. आम्ही आता 14 वर्ष झालं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे होय नानी, इकडे बघा की महत्त्वाची गोष्ट म्हणजे असलं घर इथं कुणाकडं म्हणजे आहेत, वर गेलं ना इकडं आमच्यापासून माळावा माळ म्हणजे आम्ही माळ म्हणतो, तिकडं गेल्यावर आहेत लोकांची, काय गरीब लोकांची घर आहेत काय काय जणांची, म्हणजे आम्ही बी काय आणि आमच्या इथं आमच्या एरियात असलं घर कुणाचंच नाही आता राहिलं. पण ह्या घरात मित्रांनो, ह्या घराचे एक वैशिष्ट्य आहे. तुम्ही पाठीमागे बघताय नानींच्या पाठीमागे ही तुम्हाला जी भिंत दिसते ना, ही पूर्णपणे मातीची भिंत आहे. कच्च्या मातीच्या विटांनी बांधलेली भिंत आहे. आणि ह्याच्यात एक म्हणजे ह्याचं नैसर्गिकता इतकी भारी आहे का नाही, जी नेचर म्हणतो आपण, नॅचरलिटी जी पावसाळ्यात ह्यात असं पाऊस आलेला कळत नाही, महत्वाचं वरनं कजाळ असल्यामुळे ती वाजत नाही. आणि महत्वाची गोष्ट उन्हाळ्यात ह्यात उकडत नाही. हा एरिया नेहमी गार राहतो मातीमुळं, कारण माती असते. दुसरी गोष्ट म्हणजे <clears throat> हिवाळ्यात गार लागत नाही, उबदारपणा असतो नेहमी. तुम्ही आला घरात हे किती जरी तुम्हाला बाहेर गार लागत असलं तरी बाहेर घरात येऊन तुम्ही झोपला ना तुम्हाला अंगावर घ्यायची सुद्धा गरज नाही, इतकं गरम उबदार वातावरण असतं. आणि
थंडीत गरम.
हे घर आम्हाला म्हणजे आता नानींच्या तर डोक्यात चाललंय बरं का, वेगळंच काहीतरी खेळतंय, पण माझ्या नाही डोक्यात चाललंय.
काय खेळतंय?
मला नाही मोडून द्यायचं घरी, म्हणजे असं नाही. तुम्हाला वेळ आल्यानंतर मी सांगेन तुम्हाला काय नानींच्या डोक्यात वेगळाच खेळ चाललाय, पण नाही. ह्या घरात जी म्हणजे सुख आहे ना, सुख ज्याला आपण म्हणतो सुख समृद्धी, सुख जे आहे ना ते ह्या घरात लय भारी मित्रांनो. म्हणजे एवढं भारी. आता कसं होतं पहिलं शेणाने सारवायची माणसं घर, आता शेण काय मिळत नाही एवढं, गुरं कोणाच्यात असते ती नसते ती, आणि आता आहे ती जर्शी गुरं आहे सगळी तसली, ती काय व्यवस्थित नसतं त्यांचं शेण वगैरे. पहिलं कसं गावरान गाय असायच्या, त्यांचं शेण चांगलं असायचं.
ए बाहेर जा तुम्ही.
आणि त्यामुळं त्या वैतागामुळं मी काय केलंय माहिती का, घरात पूर्णपणे अशी फरशी टाकून घेतली या. आणि फरशी बारमाही आठरण काळ म्हणजे जे आपण म्हणतो ना 12ही महिने तिन्ही ऋतूंमध्ये गारच असते. फक्त उन्हाळ्यात गार पूर्णपणे पडते, हिवाळ्यात एवढी नाही, म्हणजे उबदारपणा येतो त्याला. आम्ही म्हणजे जो मला वाटते वरद का पवन का वर्षाचा होता,
वरच 6 महिन्यात होतं.
वरद 6 महिने होता ना हा. म्हणजे आमच्या वडिलांचं वर्ष श्राद्ध होतं, एक 15 दिवसा वर्ष श्राद्ध आलं होतं, त्यावेळेस आम्ही घरात फरशी टाकली होती, नाही तर भरपूर खड्डा होता. म्हणजे तिथनं असं उतरून यावं लागायचं आतमध्ये एक पायरी, एवढा खड्डा होता या घरात. पण आम्ही ते पुरून घेऊन उमरा लेवलनी सगळं व्यवस्थित केलं या. तर हे का मी एवढं बोलायचं कारण म्हणजे मित्रांनो एकच होतं की कोणीतरी कमेंट टाकली होती की तुम्ही घर कधी बांधणार आहे,
एका दादाने कमेंट टाकली की तुम्ही घर कधी बांधणार आहे, तर बांधणार आहे घर. छपरातच काय का आयुष्य नाही जायचं आमचं, घर तर बांधायचेच, पण वेळ लागतो.
घर बांधावंच लागणार आहे पोरांसाठी. हां.
सगळ्या गोष्टी काही लगेच म्हणल्या म्हणून करता येत नाही. सगळं सोंग करता येतं, पैशाचं नाही मित्रांनो सोंग करता येत.
म्हणजे आम्ही असं म्हणत नाही की आम्ही घर
परिस्थिती काय आमची हाय अशी राहणार नाही. जर तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट केला आमच्या चॅनलला, साथ दिली तर बांधू शकतो आम्ही पण घर.
आणि आम्ही कसं आहे माहिती का, नाही असं नाही, घर बांधलंय आम्ही, एक खोली बांधायला सुरुवात केली या.
एक पत्राची खोली आम्ही बांधली या, दुसऱ्या खोलीचं पण पाया बांधून भरून ठेवलेला आहे, ती पण खोली बांधायची या.
आणि घर बांधावंच लागणार आहे.
पण आम्हाला त्या घरात काय करमत नाही, आम्हाला सवय लागली सपराच्या घरातलीच. म्हणजे सगळे आमची पाहुणे रावळे पण आले का नाही आमच्या ह्या सपराच्या घरात राहतात, कुणीच तिकडे जात नाही. गरम पण होतं त्या पत्र्यात. या घरातच सगळं सामान आहे शक्यतो.
त्या घरात काही जास्त जे न लागणारं सामान आम्ही ठेवलेलं, ते सारखं दार बंदच असतं. झोपाय नाही जात आम्ही इकडेच खायला प्यायला आमची पाहुणे रावळे आम्ही सगळं इथंच सगळंच करतो, तिकडे काहीच नाही आमचा. आता आम्ही दिवाळीत बघा घर साफ वटा सारावलाय बाहेर, रांगोळी पण ह्याच दारात आहे, त्या दारात रांगोळी नाही. आम्ही पंत्या बिंत्या ह्याच दारात शक्यतो, किल्ला बिल्ला ह्याच दारात आहे. किल्ल्याचं पण तुम्हाला व्हिडिओ दिसेल, पण किल्ला पण आम्ही ह्याच दारात आहे. असं नाही की नवीन घर आहे तिथं आम्ही किल्ला केलाय आणि तिथं माळा लावल्या तर आकाश कधी काही नाही आमचं सगळं. तर काही नाही मित्रांनो, घर तर बांधायचंच, बांधणार आहे घर,
बांधणार आहे. कारण मग पोरांना आता कसं आहे, आजची पिढी तुम्हाला माहिती कशी असते ती हळूहळू चालू करायचं
आणि पिढीचं काय नाही विशेष. तुम्हाला तर माहिती आहे आमची परिस्थिती कशी आहे, आम्ही काय काम करतो, नानांना पगार किती आहे, काय काम करते हे तुम्हाला पण माहिती आहे. कंपनीत 10-15 हजारावर काम करते, तर मी रानात जाते 200-250 वर, त्यात घर बांधणार का घर चालवणार असं होतं ना. तर हळूहळू सगळं
आहे. परिस्थिती जाऊ द्या, परिस्थिती बदलन, काम काय करतो ते विषय वेगळा आहे, पण बांधायचं घर पण कधी हळूहळू बांधायचं, सगळी परिस्थिती बघायला लागेल.
घर तर बांधायचंच, पगार कमी असो किंवा जास्त असो घर तर बांधावंच लागणार आहे.
हा, पण घर तर बांधावंच लागणार आहे. असो, पण ती एवढं बोलायचं कारण म्हणजे फक्त त्या दादांनी कमेंट टाकली होती की हा घर कधी बांधणार आहे.
हा, की घर कधी बांधणार आहे.
असं बांधायचंय, काय नाही, व्यवस्थित होईल सगळं. तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट असल्यामुळे, तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद असल्यामुळे होणार सगळं चांगलं, काय अडचण नाही. तर बाय मित्रांनो, सगळ्यांना परत एकदा माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
बाय.